हा बर्थडे गिफ्ट कोणी घेतला सोनू तुला? तर काढल्याच्या नंतर ना पुरचं नाही की हे पडेल, हे होईल. इथे टच आहे बघा. तर इथे आपला तर आता थोडंसं तर पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर असं कलर आलेला आहे. झालं.
स्वामी म्हणतात, कुणाच्या चेहऱ्यावरचं हसणं बघून जर तुमच्या चेहऱ्यावर हसू येत असेल ना, तर तुमच्या हक्काचं हसणं नक्की तुमची वाट बघत असेल. श्री स्वामी समर्थ. हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे आपल्या एक छोट्याशा व्हिडिओमध्ये, तसंच आपल्या चॅनलवरती MrsFauji Varsha Nalawade. तर एक महत्त्वपूर्ण गोष्ट सांगायची आहे. स्कूल सुरू होती आहे, तर स्कूलसाठी टिफिन कसा घ्यायचा आणि कोणता घेऊ नये, खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. बिलकुल पण स्किप करू नका, कारण की एक घडलेली घटना आहे, तर ती मी तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. तर ही तर आर्यनचं चाललं आहे, तुम्हाला कसे घालमेल सुरू आहे. स्कूल सुरू होतं आहे ना आता उद्यापासनं, तर मग बॅग भरणं, कंपोस्ट पेटी, पेन्सिल, खोडरबर वगैरे सगळं व्यवस्थित जागोजागी करायचं चाललं आहे त्याचं. तर चला, दोघांनाही नवीन बॅग आणलेला आहे. श्रुतीला मी आर्मी कॅन्टीनमधून घेतली आणि ह्याला असंच लोकल दुकानातून घेतली आहे. तर चला पाहूया पुढीलप्रमाणे.
हा बर्थडे गिफ्ट कोणी घेतला सोनू तुला टिफिन?
मोठ्या मम्मीने.
मोठी मम्मीने घेतला?
हा.
तुला आवडला?
हा.
बघू.
मी आत्ताच दाखवतो काय.
<laughs> वेडा आहेस का तू? ही अशी क्वालिटी चेक फक्त दुकानात करतात. हा, ते ओपन कर, ते ओपन कर.
ते
हा.
बघ.
गुड, ठेव आता. हे एकच स्पून होतं का ग? आणि ही कंपोस्ट ही डीमार्टमधनं आणली आम्ही. आणि बॅग. आता आर्यनची स्कूलची तयारी. चला बसा इकडे. तुला कोणी हा टिफिन घेतला?
मला पण मोठे मम्मीने घेतला.
बर्थडे गिफ्ट घेतलेत, बर्थडे गिफ्ट.
आणि त्याचे स्पून आहेत.
हे दोन स्पून आहेत जे डेली मुलांना लागतातच लागतात.
किती कंपार्टमेंट आहे.
तर इथे पाहू शकता, इथे रोटी ठेवण्यासाठी आहे, त्याच्यानंतर इथे भाजी ठेवण्यासाठी आहे, इथे भाजी ठेवण्यासाठी, इथे रोटी ठेवण्यासाठी आणि इथे आपले ड्रायफ्रूट वगैरे आणि इथे फ्रूट वगैरे असेल तर, म्हणजे एका ह्याच्यामध्येच. आणि जर आपली रसाभाजी असेल किंवा थोडी ओलसर भाजी असेल ना, तर मग ह्याच्यामध्ये ठेवतात. हे बघा, तर मग ही हा डबा भाजी, ओली भाजी असेल तर हा डबा इथे ठेवायचा असतो. त्याच्यानंतर त्याच्यानंतर हा भाग वेगळा होतो, जेणेकरून हे डबे आता असे पाहिजेत, कारण की एक
1 ते 2 वर्षापूर्वी झालेली गोष्ट आहे. तर एकदा स्कूलमधनं आल्याच्या नंतर त्या मुलीची आई जस्ट असं टिफिन आपण जसं डेलीप्रमाणे रुटीनप्रमाणे धुवायला जातो तसं धुवायला गेली. तर तिला काही डाऊट आलं माहिती नाही. जसं आता हे जे स्टील एका साईडला निघतं आणि आपण वॉश करू शकतो ना, तसा तो स्टीलचा डबा होता, पण तो स्टील पूर्णपणे पॅक होता. तर तिला काय तेल निघताना म्हणून दिसलं, म्हणून तिने स्क्रू ड्रायव्हरने ते साईडला केलं, तर अक्षरशः त्याच्यामध्ये आल्या पडलेल्या. तर माझं सांगण्याचा एवढंच मुद्दा आहे की प्लीज बिलकुल पण तसे टिफिन घेऊ नका. हे जे साईडला स्टील होतात ना तसे टिफिन घ्या, जेणेकरून आपण वॉश करू शकतो, धुवू शकतो स्वच्छ आणि मग नेक्स्ट टाईम मुलांना दुसऱ्या दिवशी व्यवस्थित स्वच्छ टिफिन देऊ शकतो. धन्यवाद.
तर मागच्या वर्षीपासून मी श्रुतीला असेच टिफिन यूज करते, जेणेकरून तो स्टील वरचा निघू शकतो आणि आपण आतला भाग पण धुवू शकतो. तर हां, त्याच्यानंतर
त्याच्यानंतर इकडे सिक्रेट कंपार्टमेंट दिला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला स्पून आणि चॉपस्टिक्स भेटतात.
तर ह्याची तर सहसा काही गरज लागत नाही, जेव्हा मॅगी किंवा नूडल्स वगैरे आपण जेव्हा घेऊ तेव्हाच, त्याच्यानंतर तर नाही. तर इथे रेनकोटसाठी सेपरेट एक कप्पा दिलेला आहे आणि बॅगचा, आणि इथे अटॅचमेंट आहे, असं नाही की हे पडेल हे होईल, इथे टच आहे बघा. चल ठेवून देते व्यवस्थित.
असं रोल कर.
आणि दोन्ही साईडनी हे जालीची नेट आहे, तर एका साईडला वॉटर बॅग ठेवण्यासाठी आहे आणि एका साईडला आपण जे स्कूलमध्ये कचरा वगैरे होतो ना तर त्यासाठी असतं. तर भरपूर जणांना माहितीच नसतं की दोन साईडला कशासाठी आहे. तर हे जे एक साईड असतं ना ते स्कूलमध्ये कचरा न टाकता एका जालीमध्ये टाकायचं आणि घरी आल्यावर ते व्यवस्थित साफ करायचं. झाली सुरुवात, उद्यापासून स्कूल सुरू आहे, जसं की आपण व्हिडिओ टाकूच. आणि टस्कीची मस्ती बघा कशी चालली बॅगमध्ये.
पॉलिथीन.
तिला असं वाटतं की ही बॅग भरून कुठेतरी चाललेले आहेत.
हर पॉलिथीन मध्ये घुसणार, कधीही आलं काही ब्लँकेट वगैरे आम्ही केलं तरी.
आर्यन इकडे बघा टस्कीची मस्ती बघा, इकडे आमचं चाललंय बॅग भरणं आणि हिचं काय चाललंय हे बघा.
हो मा. <laughs> तू बोलतोय माझ्या बॅगला हात नाही लावायचा.
आता दुपारचं 1 वाजलाय. वातावरण तुम्ही पाहू शकताय, पावसामुळे हे असं वातावरण झालंय एकदम असं दमट आणि असं वाटतं की मॉर्निंगचे 9-10 वाजलेले आहेत, पण आता 1 वाजलेलं आहे, दुपारचं 1. बाबू ए बाबा, आर्यन तू नाराज झाला?
नाही.
नाराज नाही व्हायचं, आपण चेंज करून आणू. तर आता काय झालं, बॅग भरता भरता माझं लक्ष गेलं, हात नको लावू. तर इथे ना थोडं फॉल्ट आहे, बॅग फाटलेली आहे. आता मला तोच प्रश्न पडलाय की त्यांना देताना ते म्हणतील की तुमच्याकडनं झालंय, पण ठीक आहे आता काय करायचं, ऑलरेडीच झालेलं आहे. बघू काय म्हणतात ते, जाऊन एकदा मी चेक करणार आहे दुपारी.
ए बबडे, तुला हवा असं टिफिन? म्हणजे बाबूला टिफिन हवा का असा?
मध्ये हँडवॉश नसतात.
तर हे पाहू शकताय तुम्ही की हे ना पेपर सोप आहे. तर स्कूलमध्ये हँडवॉश नसतं, तर आपण हँडवॉश तर घेऊन जाऊ शकत नाही. तर ह्यातला एक जरी नाही का वॉशरूमला गेल्यावरती एक जरी घेऊन गेलं ना, भरपूर फेस येतो भरपूर.
यूज केला.
तर मी दाखवीन तुम्हाला. हे तर हा आहे स्टॅम्प, तर ह्याला स्टॅम्प लावते.
स्टँड.
हा माझा बाबू आहे, हा माझा बाबू.
माझ्याकडे खूप आहे. माझ्याकडे पूर्ण स्टॉक आणला होता पप्पांनी, पूर्ण बॅगेत ते भरलं.
वाट लावलीस ना
नाही नाही, चांगले आहे.
तर इथे मुलांना कॅटचं पिल्लू असंच दिसलं, तर ते आता घरी घेऊन चालले. तर ते बघून खरंच खूप छान वाटलं की एवढं लहान मुलांच्या मनात पण कॅटबद्दल एवढं प्रेम आहे.
बाबू? ए खा ना राजा, खा ना. ए सोनू खा खा. चलो सोनू घाबरले मी. माऊ ए सोनो, सोना बेटा आहे त्या. ए सोना बेटा दुधू पिता.
तर कालची व्हिडिओ तुम्ही जर बघितली असेल तर तुम्हाला माहिती आहे काल आपण पॅन घेतलेलं, जसं की Pan Cake आर्यनला खायचं होतं, म्हणजेच डोरेमॉन केक लहान मुलांच्या भाषेत बोलायला गेलं तर. तर फायनली मी आता डोरेमॉन केक म्हणजेच Pan Cake घेऊन आलेली आहे. तर चला पुढीलप्रमाणे स्टेप बाय स्टेप करूया. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करत जा.
तर इथे आपल्याला Pan Cake बनवण्यासाठी तर पहिलं तर पॅन, त्याच्यानंतर इथे मी बाउलमध्ये मैदा घेतलेला आहे, इथे दूध घेतलं आहे, साखर, बटर आणि चॉकलेट सिरप घेतलं आहे आणि व्हॅनिला इसेन्स. हे बघा पाहू शकता. तर आता चला आपण हे सगळं व्यवस्थित असं मिक्सअप करून घेऊया. तर इथे आता मी दूध घालून व्यवस्थित पीठ आता व्यवस्थित करून घेते.
तर इथे मी 1.5 कप पीठ घेतलेला मैद्याचा आणि 1.5 कपासाठी मी इथे 1 कप पूर्णपणे दूध घेतलं आहे.
तर चला, तर इथे दूध मी घालून घेतलेलं आहे, जसं लागेल तसं घ्या, व्यवस्थित एकदम मिक्स करून घ्या आणि थोडं थोडं दूध टाकत घ्या, नाहीतर मग जर गुठल्या झाल्या तर प्रॉब्लेम येईल.
तर दूध डायरेक्टली टाकायचं नाही, थोडं थोडं टाकत जायचं जेणेकरून गुठल्या होणार नाहीत. तर थोडं थोडं दूध टाकत जायचं आणि व्यवस्थित पीठ घाटत जायचं, जेणेकरून व्यवस्थित पीठ म्हणजे आपलं बॅटर बनणार. तर चला पुढीलप्रमाणे. तर इथं पाहू शकताय तुम्ही, मी थोडं थोडं दूध घेते आणि जे दूध आपण 1 कप घेतलेलं ना त्यातूनच घेते, त्यातनं एक्स्ट्रा मी कोणताच एक्स्ट्रा दूध घेतला नाही. आणि जरी एक्स्ट्रा घेतला तर तुम्हाला नक्की सांगेल, पण मी इथे घेतलेला नाही आहे. 1.5 कप पिठासाठी 1 कप मी दूध घेतलेला. तर इथे व्यवस्थित थोडं थोडं दूध टाकत जायचं, पीठ घाटत जायचं, जेणेकरून गुठल्याही होणार नाहीत आणि व्यवस्थित आपलं बॅटर तयार होईल. तुम्हाला जर ह्या स्पूननी जर पीठ अडकत असेल ना तर तुम्ही नॉर्मल तुम्हाला जे कम्फर्टेबल असेल तो स्पून तुम्ही घेऊन वापरू शकता. तर चला, तर तुम्ही पाहू शकताय आपला बॅटर एकदम व्यवस्थित प्रकारे रेडी आहे आणि अशाच प्रकारे पाहिजे, जेणेकरून जास्त घट्ट देखील नको आणि जास्त पातळ देखील नको, कारण की व्यवस्थित जर अंदाज सांगायचा गेलं तर आपला इडलीचा पीठ असतो ना त्यापेक्षा थोडंसं पातळ असेल तरी चालेल किंवा तसंही असलं तरी चालेल. तर व्यवस्थित आणि स्पंची असा आपला पॅनकेक बनतो. तर पुढीलप्रमाणे पाहिलंच तुम्ही. तर चला, तर इथे मी अर्धा टेबलस्पून आपला व्हॅनिला इसेन्स टाकून घ्यायचा. व्हॅनिला इसेन्सने काय होतं, थोडं ना टेस्टमध्ये खूप छान असा म्हणजे व्यवस्थित टेस्ट लागते. तर जास्त टाकायचं नाही, नाही तर मग उग्रस पण लागू शकतं. एकदम अर्धा टेबलस्पून टाकायचं. जसं तुमचं बॅटर असेल ना त्याप्रमाणे टाका. मी अर्ध्यापेक्षा पण आता तुम्ही पाहिलं असेल मी कमी टाकलं, कारण की माझं बॅटर थोडं कमी आहे त्याच्यामुळे. तर हे सगळं एकजीव करून घेऊया आता. तर आपला बॅटर तयार आहे. तुम्ही पाहू शकताय की कशा प्रकारे, जास्त पातळ देखील नाही, जास्त जाड देखील नाही. तर चला सुरू करू आता. तर इथे पॅन मी गरम करायला ठेवलेला. पॅन गरम झाल्याच्या नंतर गॅस एकदम मीडियम आचेवर ठेवायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपलं बॅटर खूप छान झालं आहे. ते इथे जे ब्रश असतो त्या ब्रशने व्यवस्थित बटर लावून घ्यायचा. बटर जर एक्स्ट्रा झालं तर पॅनकेक आपला व्यवस्थित होणार नाही. फक्त चिकटू नये म्हणून थोडंसं फक्त स्प्रेड करायचं आहे बटर, बाकी काहीच नाही. तर चला आता बॅटर टाकून घेऊया आपण. आणि पाहू शकता तुम्ही, मी थोडंसं टाकताना थोडंसं गॅस मी थोडं वाढवलेलं आहे, जेणेकरून आपलं पॅनकेक व्यवस्थित होईल आणि कच्चा राहणार नाही. मी जेव्हा आपलं पॅन गरम करायला ठेवलेलं तेव्हा थोडं फास्ट केलेलं गॅस, त्याच्यानंतर परत मी मीडियम अचीव केलं आणि आता टाकताना परत मी थोडंसं फास्टमध्ये केलं आहे, जेणेकरून व्यवस्थित होईल आणि करपणार देखील नाही. तर इथे फक्त मॅक्झिमम 2 ते 3 मिनटं जेव्हा आपण जे बॅटर टाकलं आहे ना, जे पॅनकेक ठेवलेत ना, त्याला असे बबल्स येतील ना, ते बबल्स आल्याच्या नंतर आपल्याला अंदाज येईल की आता आपल्याला टर्न मारायचं आहे. तेव्हा बघा पाहू शकता तुम्ही. तर इथे व्यवस्थित प्रकारे आता दोन्ही बाजू छान अशा खरपूस भाजून घ्यायचे. तर तुम्ही आता पाहताय मी आता जेव्हा टर्न मारेल ना, छान असा गोल्डन कलर आलेला आहे. तर चला आता आपण टर्न मारून घेऊया. मगाचा जो आपण लाकडी स्पून घेतलेला ना, त्याच्याने टर्न मारता येत नव्हता, म्हणून मला शेवटी स्टीलचा स्पून घ्यावा लागला. तर ह्याच्यावरती स्टीलचा स्पून घेत जाऊ नका, नाहीतर मग ते जे पॅन आहे ना, त्या पॅनला क्रॅचेस पडण्याची शक्यता असते. तर तुम्ही पाहू शकता आपल्या पॅनकेकला खूप सुंदर असा ब्राऊन कलर आलेला आहे. तर थोडंसं वरनं मी बटर लावून घेते, जेणेकरून थोडं नरमपणा राहील आणि खूप असं छान असं स्पंची असं फुगून आलं आहे. तुम्ही पाहू शकताय. तर ह्याच्याने उचलता नाही आलं म्हणून मी स्टीलचा स्पून घेतलेला आहे. तर दोन्हीकडनं आता एक बाजू छान खरपूस भाजून झालेली आहे. आता दुसरी बाजू पण छान खरपूस भाजून झाल्याच्या नंतर आपण दुसरं बॅटर टाकून घेऊया. तर मी 1.5 कप मैदा घेतलेला, 1.5 कपामध्ये बरोबर 5 पॅनकेक झालेले आहेत. हे जाऊन जर छोटे केले तर मॅक्झिमम 6 ते 7 होऊ शकतात आणि ह्या आकाराचे जर केले तर 5 बरोबर पॅनकेक झालेले आहेत.
तर दोन्ही बाजू आता छान अशा खरपूस भाजून झालेत आणि खूप मस्त असा सुगंध सुटलेला आहे घरामध्ये, असा गोड सुगंध छान सुटलेला आहे. तर इथे परत व्यवस्थित बटर लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मग वापस आपला जो बॅटर आहे पॅनकेकचा तो व्यवस्थित छान टाकून घ्यायचा आहे. आता तुम्ही पाहू शकता मी गॅस कमी केलेला आहे, कारण की मगाशी आपण जेव्हा पॅनकेक बॅटर टाकलेला आहे तेव्हा गॅस मोठा होता, तोपर्यंत आता तवा छान असा गरम झालेला आहे. तर आता जर मोठा गॅस केला तर मे बी करपण्याची शक्यता असू शकते. आणि हे पॅनकेक हा पॅनमध्येच जास्त होतो, जर तुम्ही नॉर्मल तव्यावर जर करायला गेलात तर ते थोडं चिकटण्याची शक्यता असू शकते. तर मी तर कधी ट्राय नाही केलं नॉर्मल तव्यावरती, म्हणून तर मी जसं की तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल. तर तवा छान तापला असेल ना, म्हणजे आपला पॅन व्यवस्थित जर गरम झाला असेल आणि त्याच्यानंतर जर आपण बॅटर टाकल्यावर व्यवस्थित बबल्स आले ना की बिलकुल पण चिकटण्याची शक्यता नसते आणि व्यवस्थित छान असा खरपूस कलर येतो. तर पाहू शकता तुम्ही खूप मस्त असं खरपूस भाजला गेला आहे आपला पॅनकेक. आता दोन्ही साईडने भाजून झाल्याच्यानंतर व्यवस्थित एकदा 1 ते 2 मिनटं ठेवून आपण दुसरा बॅटर टाकूया. तर इथे मी लास्ट राहिलेला म्हणजेच आपला पाचवा पॅनकेकचा बॅटर मी टाकून ठेवला आहे.
चहा. ते दूध.
ते एकीकडे मी चहा ठेवलेली छान असं अद्रक टाकून दूध गरम करायला ठेवलेलं, म्हणजे आर्यन पण आणि श्रुती क्लासवरनं येईल तर त्यांना दूध लागेल.
आता थोडंसं ना मी
तर तोपर्यंत म्हणजे पॅनकेक आणि दूध ते म्हणजे आवडीने खातील, कारण की आर्यनचं खूप दिवस झालेला. तर इथे थोडं म्हणले थोडी स्टाईल मारावी, कारण की भरपूर शॉर्ट व्हिडिओमध्ये बघते की असं भरपूरदा करतात. तर म्हणले बघू आपल्याला जमतं आहे का पॅनकेकसोबत. तर नक्कीच जमलं, कारण की पॅनकेकच आपला खूप असं सुंदर झालेला, म्हणलं का नाही जमणार. तर नक्की रेसिपी करून पहा, खूप सोपी खूप सिम्पल आहे. जर काही वाटलं तर मला कमेंट करून विचारा, नक्की मेजर माप मी सांगेल. आणि अजून एकदा आपल्याला करायची आहे तेव्हा मी जरा जास्त मेजर माप करून नक्की सांगेल. तर इथे थोडं डेकोरेशन केलं की मुलांना देखील जरा बरं वाटतं.
आता कर. झालं?
तर फायनली आपले 4 केक आणि मगाशी जे आपण स्माइली केलं तो एक 5वा केक, असे छान असे पॅनकेक तयार झालेले आहेत. तर आवडले असतील तर नक्की एक कमेंट करा, लाईक करत जा.
अरे ते दाबून दाबते पूर्ण.
एका एवढ्या मेहनतीसाठी एक लाईक तर झालाच पाहिजे.
ते असंच नाही का, असंच दाखवतात.
तर व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट करत जा. काही प्रश्न असेल, काही शंका असेल तर नक्की विचारत जा. धन्यवाद.
नाही आला.